नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त झणझणीत अशी बेसन वड्यांची भाजी बनवणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर याचा रस्सा बनवण्यासाठी एका कढईमध्ये तेलाच्याच पळीने दोन पळ्या तेल घातलं आहे. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली आहे. तर आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे जमेल तेवढे बारीक चिरून घातलेत. तर कांदा जो आहे तो हाय फ्लेमवर सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. यामुळे भाजीला खूप मस्त चव येते. कांदा परतून झाला आहे. तर आता यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलाय. त्यानंतर मिनिटभर परतून चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो जो आहे तो पटकन सॉफ्ट होतो. मीठ घालून झालं की फक्त एक मिनिटभर परतलं आहे. तर इथे मी सुक्कं खोबरं लालसर रंग येईपर्यंत परतून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली होती, ती यामध्ये घातली आहे. असं खोबरं भाजून त्याची पेस्ट करून घातल्यामुळे रश्श्याला एकदम मस्त अशी चव येते आणि भाजीला दाटसरपणाही येतो. मिक्स करून परतून घेतल्यावर एक चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. त्यानंतर एक ते दोन मिनटं हा सगळा मसाला परतून घेतला. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर घातली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. तिखटाचे प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी अधिकसुद्धा करू शकता.
एक चमचा कांदा लसूण मसाला, दोन चमचे कांदा.
त्याचबरोबर दोन चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर सगळे मसाले जे आहेत ते घालून झालेत. तर आता मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला जो आहे तो परतून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित परतला जावा, तो तळाशी लागू नये यासाठी अर्धी वाटी पाणी घातले. पुन्हा एकदा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतला की मग यामध्ये रश्श्यासाठी ग्लासभर पाणी घातलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. पाहिजे तेवढं पाणी घातल्यावर याला एक उकळी आणायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मध्यम करून यावर झाकण ठेवून एक उकळी आणूयात. तोपर्यंत वड्यांचं मिश्रण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दीड वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ हे सुरुवातीला चाळून मगच घेतलं होतं, ज्यामुळे मिश्रणाच्या गुठळ्या होणार नाहीत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घातले. लाल तिखट हे रश्श्यामध्ये जास्तीचं घातल्यामुळे यामध्ये कमीच घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
तर आता काय करायचं आहे, यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं भजीसाठी पीठ भिजवतो तसंच आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर साधारणतः अर्धा कपापेक्षा कमी पाणी इथे मला पीठ भिजवण्यासाठी लागलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तर वडीसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. तर दुसरीकडे रश्श्याला सुद्धा एक उकळी आलेली आहे. तर आता तयार मिश्रणातून एक एक छोटा गोळा घेऊन यामध्ये सोडणार आहोत. जशी आपण भजी तेलामध्ये सोडतो त्याचप्रमाणे छोटे गोळे करून यामध्ये सोडायचे आहेत. मिश्रणाचे गोळे सोडत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. याच पद्धतीने सगळे गोळे रश्श्यामध्ये घालून झाले आहेत. त्यानंतर मिक्स करून घेतलं की दोन ते तीन मिनिटांसाठी बेसनाच्या वड्या मध्यम आचेवर शिजवून घेऊयात. बेसनाची वडी शिजल्यानंतर शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि मग एक उकळी आणून गॅस बंद करायचा आहे. याची कन्सिस्टन्सी ही कमी अधिकसुद्धा करू शकता. तयार बेसन वड्यांची रस्सा भाजी ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यासोबत खूप मस्त लागते. तर तुम्हीसुद्धा अशी झणझणीत तर्रीवाली बेसन वड्यांची भाजी नक्की बनवून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.